नमस्कार. आता नागराज हा काहीतरी लपवत आहे हे प्रतिमा ओळखते आणि हळूच ती नागराजच्या मागोमाग येते आणि नागराज ती एक पिशवी असते, ती पिशवी तो त्याच्या कपाटामध्ये लपवतो. आता प्रतिमाला समजतं की हा काहीतरी लपवत आहे, तो सुमनला देखील दाखवत नाही आहे. म्हणून नागराज जेव्हा बाहेर जातो तेव्हा प्रतिमा त्याच्या खोलीत येते. सुमन ही किचनमध्ये काम करत असते आणि पटकन ती कपाट उघडून ती पिशवी बघते तर त्या पिशवीत एक गाठोडं असतो. ती गाठोडं खोलते आणि त्यात सायलीच्या लहानपणीच्या काही वस्तू असतात. प्रतिमा ती पिशवी आपल्याकडे घेते आणि हळूच ती पिशवी घेऊन ती घराच्या बाहेर पडते आणि ती पिशवी घेऊन ती मधुभाऊंकडे येते, कारण तिला माहीत असतं सायली ही मधुभाऊंना लहानपणी मिळालेली एक मुलगी आहे, त्यांनी तिला आश्रमामध्ये वाढवलं आहे, म्हणून सगळं काही ते मधुभाऊच सांगू शकतात. त्यामुळे प्रतिमा ही ते गाठोडं घेऊन ती पिशवी घेऊन मधुभाऊंकडे येते. आता कुसुम देखील तिथेच असते. मधुभाऊ घरात असतात. प्रतिमाला बघून कुसुम खुश होते, तिला घरात बोलवते, तिला चहा देते. आता प्रतिमा चहा पिते, मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. मधुभाऊ बोलतात, बोला ना. आणि प्रतिमा ती पिशवी उघडते, त्या पिशवीतून ते गाठोडं बाहेर काढते आणि ते गाठोडं मधुभाऊंसमोर ओपन करून ठेवते आणि विचारते, मधुभाऊ तुम्ही ह्या गाठोड्याला ओळखता का? यातल्या ह्या वस्तू तुमच्या ओळखीच्या आहेत का? तेव्हा मधुभाऊ लगेच म्हणतात, हो तर, हे गाठोडं सायलीचं आहे. जेव्हा साऊ बाळ माझी लहान होती, ती मंदिराच्या इथे रडत बसली होती, तेव्हा मी तिला आश्रमामध्ये घेऊन आलो, तेव्हा तिच्याजवळ या वस्तू होत्या, तेव्हा मी तिच्या त्या सगळ्या वस्तू या गाठोड्यात बांधून ठेवल्या होत्या. तेव्हा लगेच प्रतिमा विचारते, हा फोटो कोणाचा आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, हा तर सायलीचा आहे, लहानपणीचा सायलीचा फोटो आहे, ही बाहुली सायलीची आहे, हे लॉकेट सायलीचं आहे, हे सगळं सायलीजवळ होतं. ते ऐकून प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, मधुभाऊ म्हणजे तुम्हाला माहीत आहे का, अहो खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे. आता मात्र ते ऐकून कुसुम आणि मधुभाऊंना धक्काच बसतो. ते म्हणतात, काय, खरी तन्वी सायली आहे? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो, कारण हा फोटो असा सेम टू सेम फोटो आमच्या घरात लावलेला आहे. तन्वीचे लहानपणीचे खूप फोटो आमच्या घरात लावलेले आहेत आणि हा फोटो मी मॅच केला, बघितलं तर दोन्ही फोटो एकच आहेत, म्हणजे खरी तन्वी ही तर सायली आहे. आता मात्र प्रतिमा, मधुभाऊ आणि कुसुमला खूपच आनंद झालेला असतो की खरी तन्वी ही सायली आहे, प्रिया नसून सायली आहे हे कळताच मधुभाऊंना खूप बरं वाटतं. ते म्हणतात, म्हणजे अर्जुनचं लग्न खऱ्या तन्वीसोबतच झालं आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो, जे देवी आईने भाकीत केलं होतं ते खरं ठरलं आहे की अर्जुनचं लग्न हे तन्वीसोबतच होणार आणि ते तन्वीसोबतच झालं आहे. कुसुम म्हणते, हो ना, बरोबर, देवी आईचा संकेत खरा ठरला, म्हणजे आपली सायली तर खरी तन्वी आहे, म्हणजे तुम्ही तिच्या खऱ्या आई आणि रविराज भाऊजी तिचे खरे बाबा आहेत.
ते ऐकून तर आता प्रतिमा खूपच खुश होते. तेव्हा कुसुम म्हणते, हे जेव्हा सायलीला समजेल तेव्हा सायलीला, सगळ्या सुभेदारांना किती आनंद होईल. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो ना, खूपच आनंद होईल, पण आता आपल्याला ना हे सगळ्यांसमोर आणण्यासाठी काहीतरी प्लॅन केला पाहिजे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हां. तर आता प्रतिमा मधुभाऊंचा खरी तन्वी कोण आहे हे सगळ्यांना सांगण्याचा मास्टर प्लॅन बनलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.